आजूबाजूला न थांबता पेंडालमध्ये सर्व जणांनी बसावं. अवघ्या पाच मिनिटात श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर येतील. वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष तथा maharashtra राज्याचे माजी शिक्षण संचालक विचारवंत नंदनजी नांगरे आपल्या पुढं अवघ्या दोन मिनिटात बोलतील.
आपल्या सर्वांना जय भीम. आवाज माझ्यापर्यंत नाही आला मित्रांनो, जरा मोठ्यानं बोलायचं. सर्व वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना जय भीम, जय भीम. ये होईना बात, असे काहीतरी कार्यकर्ते पाहिजे मित्रांनो. आज या ठिकाणी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांना ऐकण्यासाठी आपण जमलेले आहोत. मित्रांनो, वंचित बहुजन आघाडी ही एक असा पक्ष आहे की जो या देशातल्या मागच्या पंच्याहत्तर वर्षामध्ये सत्तेपासून वंचित राहिलेल्या आणि ज्यांना सत्तेमध्ये आणण्याचं राजकारण करणाऱ्या लोकांसाठी वंचित बहुजन आघाडी काम करीत आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो की गरिबी हटाव म्हणून या देशावर साठ वर्ष राज्य काँग्रेसने केलं. आपली गरिबी हटली, आपली गरिबी हटली, आपली झोपडी गेली, आपल्याला जमिनीचा गायरान पट्टा मिळाला. मग आपण त्यांना साठ वर्ष राज्य त्यांनी आपल्यावर केलं. दुसरे एक नेते आले आमचे, झूट का जुमलावाले, ते असं म्हणाले की सबका साथ सबका विकास करूंगा भाई और बहनों, असं म्हणून त्याने आपल्याला भुरळ घातली आणि त्यांनी आपल्यावर दहा वर्ष राज्य केलं. मला सांगा तुम्ही, या दहा वर्षामध्ये आपली गरिबी गेली नाही, आपली लाचारी गेली नाही, आपल्याला ना कुठे एखादा उद्योगाचा पट्टा मिळाला ना आपल्याला कुठे काम करायला संधी मिळाली. आपलं शिक्षण गेलं, आपला व्यापार गेला, आपले उद्योगधंदे गेले आणि सारा देश त्यांनी काही मोजक्या भांडवलदाराला विकला, त्यांच्या घशात घातला. आज आपल्याला शिक्षण नाही, रोजगार नाही, बेरोजगार नाही. आणि म्हणून हे सगळं मिळवून द्यायचं असेल, शासनामध्ये धोरण तयार करायचं असेल आणि त्या धोरणाची आपल्याला आपल्या लोकांसाठी अंमलबजावणी करायची असेल तर इथे आपली सत्ता आली पाहिजे. आणि म्हणून आपली सत्ता आणण्यासाठी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी या आपल्या मतदारसंघामध्ये भोसीकरांना दिली आहे, उमेदवारी दिली आहे. मी आपल्याला विनंती करतो वंचित बहुजन आघाडीच्या वतीने की आपण बजाव सिट्टी और कराव छुट्टी. कोणाची सुट्टी करायची? जिथे जे आपल्यासाठी विचार करत नाहीत. मी सांगतो तुम्हाला की या देशातले जे आता खासदार आहेत, सगळ्या महाराष्ट्रातल्या बंद पडलेले दारूचे आपलं लायसन्स इथे आणले आणि नांदेडमध्ये त्यांनी दारूचा कारखाना, दारूचे दुकानं आता जिकडे तिकडे काढलेले आहेत. आपल्या इथले ज्यांनी हजारो वर्ष आपल्यावर अन्याय केला, अत्याचार केला. आज आपल्या नांदेडचे एकेकाळचे नेते होते ते नव्हते, वन केवळ वंचित बहुजन आघाडीला घाबरून दुसऱ्या पक्षामध्ये गेले आहेत. आणि मी सांगतो तुम्हाला की यापुढे या देशामध्ये सत्ता राहील ती वंचित बहुजन आघाडीची. अनेक जण असं म्हणतात की या देशातील लोकशाही वाचवायची असेल, या देशामध्ये संविधान अबाधित ठेवायचं असेल तर तुम्ही आम्हाला मतदान द्या. आम्ही त्यांना असं म्हणतो की तुम्ही आम्हाला मतदान द्या, तुम्ही आम्हाला मदत करा. या देशातली लोकशाही आणि संविधान वाचवणं हे केवळ वंचित बहुजन आघाडीच्या हातामध्ये आहे आणि म्हणून आपण आम्हाला मदत करा. मी आपल्या परत एकदा विनंती करतो की अविनाश भोसीकर यांना आपण मतदान करून बाळासाहेब आंबेडकरांचा हात बळकट करण्याचं काम करावं. इतकंच नाही तर महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे लाफा आणि परत एकदा आपल्या सर्वांना जय भीम, जय संविधान, जय भारत म्हणतो. जय भीम.
हॅलो मित्रांनो, पाच मिनिटात साहेब येतील, पाच मिनिटात.